Hi guys, welcome to my new vlog. कसे आहात तुम्ही? बरेच असाल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता का मी मनस्वीला घेऊन चालले आमच्या प्लॉटवर. मनस्वी एक्सायटेड आहे तो आमचा प्लॉट बघण्यासाठी?
हा. हा, चल बघू, चल ना.
हो चल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता का आता आम्ही आलो आहे प्लॉटवर. तर हे बघा, इथं पप्पा काहीतरी काम करताय. हे बघ, इथं कच आणलेली. कचच म्हणता ना याला?
नाही, मुरुम म्हणता.
मुरुम म्हणता का? अच्छा.
ब्लॅक कलरचा असतो.
हो का? मला नाही माहिती एवढं.
आणि बारीक असतो तो.
हो का? हा मुरुम आहे ना?
हा, मुरुम येतो, खाली टाकायचा असतो पाया पक्का होण्यासाठी.
हो का? मुरुम टाकलंय आता, म्हणजे मुरुम आणलाय, टाकतील. तुमच्या घराचं काम झालंय म्हणून तुला एक्सपिरियन्स आहे त्या गोष्टीचा ना.
हा,
बघ ना कसं आहे आमच्या घराचं काम, कसं वाटतं तुला?
मस्त, भारी.
मला नाही माहिती, मी 2 दिवसापासून इथं आले नाही. अभ्यास चालू होता ना.
अभ्यास, क्लास, शाळा. चल
मग आता तुला माहिती ना, तू मी एकच क्लासमध्ये, एकच वर्गामध्ये. क्लासमध्ये पण एक पट अभ्यास आणि शाळेत दुप्पट अभ्यास.
चल मग बघून येऊ पटकन.
हां चल. पप्पा, तो मुरुम टाकणार आहे का? का टाकलाय?
अजून हे विटायचं बांधकाम यायचं आहे एवढं सगळ्या बाजूनी.
हो का?
त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये मुरुम टाकायचं राहील.
हो का?
त्याला अजून वेळ आहे त्याला. ते बांधकामच 4 दिवस चालेल.
आणि हे काय चालू आहे?
आज हे बीम भरून घेतले खालचे आडवे बीम, त्याच्यावर बांधकाम येईल आता.
हो का? ते काय काहीच भरले?
झाले ना सगळे, झाले चारी बाजू झाले.
एवढेच भरायचे राहता का ते?
हां एवढेच आता याच्यावर.
मला वाटलं फुल भरायचे.
कोणते हे वरती, हे वरती नंतर राहतील, आधी खालचे बाजू आधी.
हां अच्छा, म्हणजे आधी खालची भरायचे असतं.
हां त्याचं विटाचं बांधकाम केलं का त्याच्यानुसार ते वरच्या पण भरायचे राहते.
हो का? ते काय करता आता?
प्लाय काढून घेऊ राहिले आता, ते सुकलं ना ते.
सकाळपासून काम करत असेल ना?
हां काल आहे ना अर्धा भरला होता, आता आता भरला अर्धा.
हो का?
याचे प्लायवूड उद्या काढतील आता.
प्लाउड उद्या काढणार आहे का? आणि उद्या काय होईल मग?
उद्यापासून विटाचं बांधकाम चालू होईल त्या बाजूने.
साईड साईडने होईल का ते?
हां 2-3 दिवस बांधकाम चालेल.
हो का?
त्याच्यानंतर मग मुरुम टाकल्या जाईल. त्याच्यानंतर मग परत स्लॅब भरल्या जाईल असं. मग त्याच्यावरती मग आपला राहील बांगला.
3 मजली ना?
3 मजली.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता का मनस्वीला आमच्या प्लॉटवरचं काम दाखवायचं होतं, ते तिने बघितलं. कसं वाटलं मनस्वी आमच्या प्लॉटवर?
एकदम मस्त, भारी आहे.
जेव्हा पूर्ण घर होईल तेव्हा घर भरणीला या.
हा, 2 वर्षांनी ना मग.
हां येशील ना?
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
परिसर एकदम छान आहे. इथं मंदिर पण होणार आहे ना
हां. कसं वाटलं इथं झोका वगैरे खेळायला पण आहे.
घरी आलं पाहिलं जास्त पाहिलं नाही
मग. पण तुझ्या मोठी राहशील ना.
हां काय नाही.
जात जायचं.
खायला तूच तुझा फोटो नाही हा.
आरव आला.
फोटो का नाही तू
दाखव आरव, इकडे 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 ये.
काय होता.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता का मला ना मनस्वीला प्लॉट दाखवायचा होता आमचा, तर मी आत्ता तिला प्लॉट दाखवला आहे.
काहीच नाही होत.
मनस्वी, कसं वाटलं तुला
हम्म? एकदम भारी.
इथलं वातावरण? कसं आजूबाजू?
एकदम छान आहे, मस्त. आणि रेणुका मंदिर वगैरे ते एकदम भारी आहे. तुम्ही जागा एकदम भारी घेतली.
हां, आमचं इथं घर होईल बरोबर.
हम्म?
आणि मग आमचं जिथं घर होत आहे त्या लाईनीत काय पुढं, एकदम पुढं
मंदिर आहे.
नाही ग, असं सरळ काय तिथं?
क्लास आहे तिथे, क्लासेस आहे तिकडे.
क्लास नाही, ते घर सोडून त्याच्या पुढं काय?
हा, ए ही शाळा आहे.
हा, आपली शाळा आहे ना मग तिथं.
हा, कुठून किती भारी दिसते.
हा, म्हणजे आता मी खिडकीतून उडी मारून येईल तिकडून.
हा, मला नव्हतं माहिती ती शाळा आहे अगं, खरंच.
<laughs> अगं आपण बघतो ना साईड साईडचं. मी तुला एकदा दाखवलं होतं ना आपल्या वर्गातून, तू विसरली वाटतं.
हा हा, दाखवलं होतं, शनिवार होतं बघ ना त्या दिवशी.
इथंच आमची शाळा आहे, इथंच माझं घर आहे, इथंच मंदिर आहे, इथंच एकदम <laughs>
इथंच तू ये, इथंच क्लासेस.
मग सगळं आता जवळजवळ झालं. काय रे आरव,
ते तर कसं आहे?
कोणतं चित्र? मित्रांनो, मनस्वीचे पप्पा आले होते म्हणून ती चालली आता.
बाय.
बाय, ये उद्या.
हा, उद्या भेटू. हा,
बाय. काय रे आरव, तुला ID card भेटलं का शाळेत?
ID card. किती भारी आहे. ओळखपत्र म्हणते मराठीतून.
अच्छा, हमको सिखा रिया है।
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता का मनस्वीला आमचा प्लॉट बघायचा होता, तिला आमचा प्लॉट पण मी दाखवून दिला. आणि तुम्ही बघू शकता का इथं किती काम होत आलेलं आहे. तर आज जितकं काम झालं तितकं मी तुम्हाला दाखवलं. आता उद्या जे काम होईल ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.